नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो टेट दोन हजार पंचवीस झाली होती त्या टेट दोन हजार पंचवीसचा निकाल अजूनपर्यंत का लागत नाही किंवा त्याचं नेमकं कारण काय आहे, त्या संदर्भात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. बघा, हा सामना पेपर आहे जुलै सतरा. त्यामध्ये अशी माहिती दिलेली आहे की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचा महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा निकाल तयार आहे. बघा, टेट दोन हजार पंचवीसचा निकाल तयार आहे, मात्र शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसमध्ये उत्तीर्ण झालेल्या डी एड बी एड उमेदवारां उमेदवारांनी अंतिम वर्षाचे गुणपत्रक संबंधित संकेत संकेतस्थळावर प्रसिद्ध न केल्याने विद्यार्थ्यांचा निकाल राखून ठेवण्यात आला आहे. म्हणजे जे अंतिम वर्षाला विद्यार्थी होते, डी एडचे असतील किंवा बी बी एडचे असतील, त्यांनी त्या ठिकाणी मार्कशीट ॲपियर म्हणून असा अर्ज त्या ठिकाणी केला होता. तर ते अर्ज केल्यानंतर आता त्यांचे जे निकाल लागलेला आहे त्यांनी मार्कशीट त्या ठिकाणी अपलोड करायचा आणि अपलोड न केल्यामुळे हा निकाल राखून ठेवलेला आहे असं ह्या पेपरच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येतं. उमेदवारांनी दिलेल्या मुदतीमध्ये अंतिम वर्षाचे गुणपत्रक अपलोड करणे आवश्यक आहे. तरी डी एड किंवा बी एडचे जे अंतिम वर्षाला विद्यार्थी असतील, जे आता पास झाले असतील, त्यांनी लवकरात लवकर अपलोड करावा. जी M S C E Maharashtra राज्य परीक्षा परिषदेची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती अपलोड केल्यानंतरच हा निकाल त्या ठिकाणी लागणार आहे. दरम्यान जुलैच्या पहिल्या आठवड्यात निकाल जाहीर करण्याचे नियोजन होते, मात्र बी एड आणि डी एडच्या अंतिम वर्ष शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी संधी देण्यात आली. आता या विद्यार्थ्यांमुळेच ऑनलाईन परीक्षा घेऊनही लवकर निकाल करणे शक्य होत नसल्याची चर्चा ही ह्या ठिकाणी असल्याचे सांगितलेले आहे. महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा सत्तावीस मे ते तीस मे दोन ते पाच जून दोन हजार पंचवीस या कालावधीत घेण्यात आली. परीक्षेत सहभागी झालेल्या उमेदवारांना कळवण्यात आले होते की परीक्षा निकाल दोन हजार पंचवीस आणि स्कोअर कार्ड जुलैमध्ये W W M S C E Pune dot in या अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध केला जाईल. मात्र मार्कशीट न अपलोड केल्यामुळे तो निकाल अजूनही त्या ठिकाणी राखीव ठेवल्याचं लक्षात येते. यंदा बी एड आणि डी एडच्या अंतिम वर्षाचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या परीक्षेला बसण्याची परवानगी देण्यात आली होती. मात्र त्यावेळी नमूद करण्यात आले होते की अंतिम वर्षाचे गुणपत्रक संकेतस्थळावर अपलोड केल्याशिवाय निकाल जाहीर करण्यात येणार नाही. त्यानुसार चोवीस पंचवीसमध्ये बी एड आणि डी एड उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना, आता बघा विद्यार्थी मित्रांनो, अजूनही जे बरेच विद्यार्थी आहेत त्यांना कोणत्या वेबसाईटवरती हा निकाल अपलोड करायचा आहे, तर इथं बघा ही जी लिंक दिलेली आहे तुम्हाला त्या पद्धतीने प्रसिद्धीपत्रकही देण्यात आलेलं आहे. त्या प्रसिद्धीपत्रकावर तुम्ही क्लिक केलं तरीसुद्धा किंवा ही जी लिंक दिलेली आहे या लिंकवर आपले गुणपत्र विहित नमुन्यात प्रसिद्ध करावे लागणार आहे, तरच त्या ठिकाणी निकाल लवकरात लवकर घोषित केला जाईल, अन्यथा निकाल हा लवकर घोषित केला जाणार नाही. असं ह्या जो पेपर आहे सामनाचा पेपर सतरा तारखेला जो आलेला आहे यावरून आपल्याला निदर्शनात येते. तरी जे विद्यार्थी राहिलेले आहेत त्यांनी लवकरात लवकर निकाल त्या ठिकाणी अपलोड करावा, जेणेकरून तुम्हाला टेट दोन हजार पंचवीसचा निकाल हा त्या ठिकाणी घोषित होईल. ज्यांनी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी शासनासंदर्भात जे नवीन नवीन जी आर आहेत त्या संदर्भात ह्या माहिती अपलोड करत असतो, तुमच्यापर्यंत ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर पोहोचेल. धन्यवाद.